जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणते नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार याची माहिती आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून ओगलेवाडीकरांचा तेजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून बबलू चाचा यांचा राजा आणि अक्कू ड्रायव्हर यांचा चेंडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून सातारा एक्सप्रेस बलमा व वाळुंजकरांचा पेलवान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून साखरवाडीकरांचा बावऱ्या व वडूजकरांचा वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमधून एम एम नानांचा राजा व वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये ओगलेवाडीचा तेजा विरुद्ध बबलू चाचा यांचा राजा विरुद्ध सातारा एक्सप्रेस बलमा विरुद्ध साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध एम एम नानांचा राजा यांच्यामध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमधून शिरसवडीकरांची रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून भोपर्डीकरांचा लाडू आणि रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामधून चितळीकरांचा वॉन्टेड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये शिरसवडीची रायफल विरुद्ध भोपर्डीचा लाडू विरुद्ध चितळीकरांचा वॉन्टेड यांच्यामध्ये देखील डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून फलटणकरांचा छोटा बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज म्हणजेच चिके आणि चित्र आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून भारत केसरी लक्ष्मणराव व निशान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून मादय मुर्टीकरांचा शिकरा व डमरू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमधून मानगरकरांचं वादळ व बाबा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये मादय मुर्टीकरांचा शिकरा विरुद्ध मानगरचं वादळ यांच्यामध्ये सुद्धा लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.